ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मृग नक्षत्र सुरू, पावसाने दडी मारली, गोंदियात तापमान एकोणचाळीस अंशावर. गोंदिया जिल्ह्यात सध्या तापमानाचा पारा चढताना दिसत आहे. राज्यात मृग नक्षत्र सुरू झालं असलं तरी अद्याप पावसाचं आगमन झालेलं नाही. हवामान खात्याने यंदा मृग नक्षत्रात दमदार पावसाचा अंदाज वर्तवला होता, मात्र प्रत्यक्षात गोंदिया जिल्ह्यात तापमान प्रचंड वाढ झाली आहे. काल गोंदिया जिल्ह्यात तब्बल एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं.
या वाढत्या उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले असून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी यांनी नागरिकांना आरोग्याची विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलं. उन्हात बाहेर न पडण्याचा सल्ला देत पाणी, सरबत व लिंबू पाणी सारख्या द्रव पदार्थांचे सेवन करण्याचं आवाहन केले. कोणालाही डोकेदुखी, थकवा, चक्कर, उलट्या यासारखी लक्षणं जाणवली तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असं अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील पाच दिवसात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे पावसाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकरी आणि नागरिकांचे डोळे आकाशाकडे लागले आहेत.
मागील तीन दिवसापासून गोंदिया जिल्ह्यात जो तापमान आहे त्यामध्ये थोडी वाढ झालेली आहे. तसेच चार दिवसापूर्वी गोंदिया जिल्ह्यात जवळपास एक ते दीड तास पाऊस पण चांगला आलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात ह्युमिडिटी, आर्द्रता वाढलेली आहे आणि या दरम्यान काही नागरिकांना, काही लोकांना ज्यांना काही आजार असेल तर त्यामध्ये ह्युमिडिटीचा प्रमाण वाढल्यामुळे त्यांना असहजपणा, अनइझीनेस वाटत आहे. अशामध्ये नागरिकांनी डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्यावा आणि सल्ल्यानुसार त्यांनी त्यांचा पुढील उपचार करावा. आणि हा जो तापमान आहे येत्या काही दिवसात पाऊस आल्यावर निश्चितच यामध्ये कमी येईल आणि हवामान खात्याने पुढील पाच दिवस जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता वर्तवली आहे.
अशा वेळेस शेतकऱ्यांनी कोणती कामं करू नये शेतीची, यावेळेस काय सांगाल?
यामध्ये आता जे प्रेडिक्शन आलेलं आहे, शेतकऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी जे जिल्ह्याचे कृषी विभाग आहे त्यांच्या संपर्कात राहावा. शेतकरी बांधवांनी मेघदूत आणि मौसम हे जे ॲप आहेत, शासनाचे अधिकृत ॲप आहेत, त्यांनी प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करावे. यामध्ये जिल्ह्यामध्ये कोणत्या जे क्रॉप्स आहेत त्यांनी कशी त्यांना वागणूक द्यायची आहे या संदर्भाची माहिती वेळोवेळी त्यांना त्या ॲपच्या माध्यमातून मिळणार आहे.